रत्नागिरी शहराला सोमवारपासून एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. होय, ही घोषणा नगर परिषद कधीतरी करणार असा अंदाज रत्नागिरीकरांना आला होताच, पण मे महिन्याचा दुसरा आठवडा सुरू होताच हा निर्णय झाला असल्याने नागरिक हवालदिल झालेत. अर्थात या सगळ्याला कारणीभूत आहे ते रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकमेव शीळ धरणातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात घटल्याने ही स्थिती निर्माण झाली आहे. वाढत्या उष्म्यामुळे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत असल्याने धरणातील पाणीसाठा खालावलाय. मान्सूनपर्यंत नागरिकांना पाणी पुरवठा पुरेसा करण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेतर्फे सोमवार दिनांक 13 मे पासून एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणामध्ये सध्या अवघा 25% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. आपण व्हिडिओमध्ये जे पाहता आहात ते रत्नागिरीला बारमाही पाणी पुरवठा करणारं शीळ धरणच आहे. आज तिथे केवळ 15 जूनपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा असल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे पाणी टंचाई, आणीबाणीची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आता 13 मे पासून दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. तसं म्हटलं तर रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणारे 3 जलस्रोत आहेत. शीळ, पानवल धरण आणि नाचणे येथील तलावामधून पाणी पुरवठा केला जातो. त्यापैकी पानवल धरणाला गळती असल्याने ते बंद ठेवण्यात आले, तर नाचणेतील तलाव आटल्यामुळे शहराची शीळ या एकमेव धरणावर सध्या भिस्त आहे. यात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे यंदा अल निनोमुळे परतीचा पाऊसच पडला नाही. हा पाऊस झाला असता तर शीळ धरण 20 ते 25 दिवस भरून वाहतं, त्यामुळे तेवढे दिवस पुढे उन्हाळ्यात शहराला चांगला पाणी पुरवठा होतो. शीळ धरणाची पाणी साठवण क्षमता 3.776 दशलक्ष घनमीटर इतकी आहे, परंतु यावेळी पाऊसच कमी झाल्याने फेब्रुवारी महिन्यापासूनच धरणातील पाणीसाठा मर्यादित झाला. सध्या या धरणामध्ये 0.819 दशलक्ष घनमीटर एवढाच पाणीसाठा आहे. धरणात 25%च पाणी आहे. हे पाणी 15 जूनपर्यंत पुरेल अशी अपेक्षा आहे. शहरात 11,500 नळधारक असून त्यांना दिवसाला 20 MLD पाणी पुरवठा करावा लागतो. धरणामध्ये आता 25%च पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या जैसे थे परिस्थिती असली तरी 15 जूनपर्यंत पाणी पुरावे यासाठी पाणी पुरवठा करण्याचा निर्णय नगरपालिकेनं केला आहे. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.